नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सोनारी येथील व्यापाऱ्याला 2 लाखाला फसविले, सायबर पोलिसात गुन्हा दाखल. तर धाराशिव येथील दुसऱ्या घटनेत महिलेच्या त्रासाला कंटाळून सचिन कसबे यांची गळफास घेऊन आत्महत्या. मनीषा व पूजा घायाळ दोघा बहिणी विरुद्ध गुन्हा दाखल. या बातमीचे प्रायोजक आहेत Saudagar Automobiles and Service Point, Paranda. Motorcycle धारकांसाठी खुशखबर. नवरात्र निमित्त सर्व कंपनीच्या मोटरसायकलची फ्री सर्व्हिसिंग तसेच ऑइलसह प्रत्येक पार्टवर डिस्काउंट मिळेल. सवलत दिनांक 1 ऑक्टोबर ते 3 ऑक्टोबर पर्यंत आहे. या संधीचा लाभ घ्यावा. पत्ता: करमाळा रोड, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाजूला, छत्रपती शिवाजी महाराज शॉपिंग सेंटर, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील सोनारी येथील व्यापारी दिलीप शहा यांना ब्लॉक ट्रेड IPOमध्ये गुंतवणूक करण्याचे सांगून 2 लाखाची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी व्हॉट्सअपच्या ग्रुप ॲडमिनवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दिलीप राजकुमार शहा यांना यातील आरोपींनी दिनांक 3 ऑगस्ट ते 25 सप्टेंबर दरम्यान आरुष स्टॉक व्हॉट्सअप ग्रुप ॲडमिन व ऐश्वर्या शेट्टी नावाचे व्हॉट्सअप ग्रुप ॲडमिन व बँक खातेधारकांनी दिलीप शहा यांना ब्लॉक ट्रेड अँड IPOचे नावाखाली इन्व्हेस्टमेंट करण्याचं सांगून टप्प्याटप्प्याने पैसे भरण्यास सांगून 2,06,500 रुपयांची फसवणूक केली. दिलीप शहा यांच्या फिर्यादीवरून सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता बातमी आहे आत्महत्येची. पत्नीकडे जाऊ नको, आमच्याकडेच राहा असं म्हणत भांडण करून मारहाण केल्याच्या त्रासाला कंटाळून सचिन महादेव कसबे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी दोघी महिला विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की यातील आरोपी नामे मीना सिद्धेश्वर घायाळ व पूजा सिद्धेश्वर घायाळ, दोघी राहणार पापनास नगर, धाराशिव यांनी मागील काही दिवसांपासून मयत सचिन यास मारहाण करून तुझी पत्नी व मुलाबाळाकडे राहण्यास जाऊ नकोस, माझ्याजवळ राहा असं म्हणून भांडण तक्रारी करून मानसिक त्रास दिल्यामुळे त्यांच्या त्रासास कंटाळून सचिन याने गळफास घेऊन आत्महत्या केली. मयताची पत्नी योगिता सचिन कसबे यांनी 30 सप्टेंबर रोजी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.